आता आम्ही स्वामी स्वरूपानंद यांच्या मठातून निघालो आहोत. त्यांचं दर्शन घेतलं आणि फार उत्कृष्ट अशा महाप्रसादाचा आनंद घेतला. आणि आता आम्ही जातोय गणेशगुळेच्या गणपती मंदिराकडे. जवळजवळ दहा मिनिटं लागतील तिथे पोहोचायला. रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर आणि पावसकडून पूर्णगड केळशीकडे जाताना उजव्या बाजूला एक रस्ता जातो. हाच तो राईट. आम्ही चुकून थोडंसं पुढे गेलो वाटतं, मग पुन्हा मागे यावं लागलं. तिथून पुढे चार किलोमीटर अंतरावर हे गणेशगुळ्याचे प्रसिद्ध असे स्वयंभू श्री Ganesh Mandir आहे. हे मंदिर सुमारे चारशे वर्ष जुने असून त्याचे बांधकाम हे जांभ्या दगडातील आहे. आता थोड्या वेळाने आपल्याला एक तिठा दिसेल, म्हणजे तीन रस्ते. त्यातला डावा रस्ता जातो गणेशगुळे बीचकडे आणि उजवीकडचा रस्ता जातो गणेश मंदिराकडे. तर आपण प्रथम उजवीकडच्या रस्त्याने गणेश मंदिराला भेट देऊया. हे मंदिर गावाच्या गजबजाटापासून अगदी दूर आहे. मोकळ्या माळरानावर उंच अशा डोंगरावरती हे मंदिर वसलेले आहे. गावाच्या रहदारीपासून दूर असल्याकारणाने हा परिसर अगदी नयनरम्य आणि शांत असा भासतो. इथे एका वेगळ्याच प्रकारची विलक्षण अशी शांतता आपल्याला मिळते.
पूर्वीच्या काळी गणपतीच्या नाभीतून म्हणजेच या शिळेतून पाण्याची धार वाहत असे आणि ते तिथेच एका गोमुखातून बाहेरच्या बाजूस पडत असे. एके दिवशी ते पाणी पडणे अचानक बंद झाले. यामागे नक्कीच काहीतरी नैसर्गिक कारण असावे, पण तेव्हापासून भक्तांचा असा समज झाला की गणेश गुळ्याच्या गणपतीने गणपतीपुळ्याला प्रस्थान केले. हा मंदिर परिसर अतिशय शांत असून मंदिराच्या आवारात उभे राहिल्यास समोर खोल दरी आणि सुंदर अशी वनश्री दृष्टीस पडते. या मंदिराच्या बाजूला एक प्राचीन अशी दगडात खोदून काढलेली एक विहीर आहे. ही प्राचीन विहीर त्या काळी एवढ्या उंचीवर का खोदली असावी? इतक्या उंचीवर पाणी लागेल असे त्या काळी त्यांना कसे वाटले असावे? ह्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला अजूनही माहीत नाही, म्हणून मी याला एक मानवनिर्मित आश्चर्यच म्हणेन. आम्ही जेव्हा गेलो तेव्हाही या विहिरीत पाणी होते. ही सत्तर फूट अशी लांब विहीर आहे आणि अंदाजे साठ ते सत्तर पायऱ्या असतील ह्या विहिरीला. आतमध्ये पूर्णपणे वटवाघळांचे साम्राज्य होते, त्यामुळे आम्ही आतमध्ये जास्त जाण्याचा प्रयत्न केला नाही. वटवाघळांच्या विष्ठेमधून किंवा वटवाघळांपासून बरेचसे रोग पसरतात. आता कोविड नाईन्टीनचेच घ्या ना, कोविड नाईन्टीन हा रोग वटवाघळांपासूनच आपल्यापर्यंत आला असावा असा कयास आहे.
आता दुपारचे दोन वाजून पस्तीस मिनिटं झालेली आहेत. आम्ही गणेशगुळ्याच्या गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे आणि जास्त वेळ नाही थांबलो. आता आम्ही चाललो आहेत गणेशगुळ्याच्या बीचवरती. बघूया, रस्ता शोधावा लागेल, कारण इकडे तशी स- एवढी रहदारी नाही आहे आणि कोण लोकल्स पण दिसत नाही आहे. तर बघूया आपल्याला गणेशगुळ्याचा बीच मिळतोय का. या पुढच्या गाडीलाही बहुतेक गणेशगुळ्याच्या बीचवरच जायचे होते, त्यामुळे आम्हीही त्यांच्या मागे लागलो. बीचवर जाण्याचा रस्ता मागेच राहिला, म्हणून आम्हीही युटर्न मारून परत मागे फिरलो. बीचकडे जाण्याचा रस्ता अगदी चिंचोळा असला कारणामुळे आम्ही रस्त्याच्या कडेलाच गाडी लावून बीचकडे पायीच चालत निघालो.
जाता जाता कळले की इथेही आजूबाजूला होमस्टे आणि कॉटेजेस अवेलेबल आहेत. आम्ही आता चाललोय, हा एक कॉटेजचाच रस्ता आहे आणि ह्या रस्त्यावर अगदी कारही येऊ शकते, पण हा रस्ता कॉटेजेसच्या प्रायव्हेट पार्किंगपुरताच मर्यादित असावा.
Do you need an escape? I do you need an escape? I I I I I I I I.
नॉर्मली समुद्राच्या वाळूचा रंग बहुतांश हा काळाच असतो. फार क्वचितच आपल्याला पांढऱ्या रंगाची वाळू आढळते. पण इथे येण्यापूर्वी काही लोकांनी मला गणेशगुळेला आवर्जून जा म्हणून सांगितले, कारण इथल्या वाळूचा रंग हा गोल्डन आहे.
Do you need an escape? I know. I I I do you need an escape? I do you need an escape? I know. I I I I I I I
आयन हे बघा आम्हाला काय सापडलं, जिवंत स्टारफिश. पाय बघा त्याचे कसे हलतायत ते, आणि किती पाय आहेत ते. हा बघा, हा अजून एक स्टारफिश सापडला, पण ह्याला तर चारच बाजू आहेत. नॉर्मली स्टारफिशला पाच बाजू असतात. हा बघा अजून एक तिसरा सापडला आम्हाला.
हा बघा छोटा खेकडा, म्हणजे छोटी चिंबोरी. अयन, तू काय शोधतोयस? फिश शोधतोय. कुठले फिश आहेत?
Terrapon.
कुठले?
Terrapon.
Ashwin direct आतमध्ये.
पळाले बघून ते लोक. ही माकडं बघा कशी वाडीमध्ये घुसली आहेत फळं खायला ती, आणि आम्हाला बघून पळतायत. त्यांची पण बहुतेक थर्टी फर्स्टची फुल टू पार्टी चालली असावी. आता चार वाजून पंचेचाळीस मिनिटं झालेली आहेत. आम्ही गणेशगुळे बीचवरून निघतोय. गणेशगुळे बीच फारच छान, एकदम मस्त. काय मजा आली की नाही? फुल टू एन्जॉय केला आम्ही गणेशगुळे बीचवरती.
हो, खूप छान बीच आहे.
हे लोक निघत नव्हते अजिबात. काय अश्वथ?
Must visit.
चला आता जाऊया आपण रत्नदुर्ग फोर्टला, आणि जर वेळ मिळाला तर मग भाटेच्या बीचला जाऊया. तर काय मग तुम्ही गणेशगुळे बीचला भेट देणार ना? मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपले चॅनल Travel Bhiduला जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्या कुटुंबासोबत आणि मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलचे सर्व नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मी सुशील भेकरे आपला Travel Bhidu या भागातून आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया Travel Bhiduच्या अजून एका पुढच्या भागात.
तोपर्यंत bye bye from Travel Bhidu and keep watching our channel. Thanks for watching.